नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पुरुषोत्तम रेणुसे सर, शौर्य करिअर अकॅडमी पुणेच्या माध्यमातून तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण राष्ट्रीय पुरस्कारांविषयी माहिती पाहणार आहे. अगोदरच्या भागामध्ये आपण राज्य पुरस्कारांविषयी माहिती पाहिलेली आहे. राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये जे सर्वोच्च आपल्या देशाचे नागरी पुरस्कार आहेत याच्यामध्ये प्रथम भारतरत्न पुरस्कार येतो, द्वितीय क्रमांकाला पद्मविभूषण, तृतीय तृतीय क्रमांकाला पद्मभूषण आणि चौथ्या क्रमांकाला पद्मश्री. पद्म पुरस्कारांचा जर आपण विचार केला तर पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री पुरस्कार. त्याच्यानंतर साहित्य क्षेत्रामधला सर्वोच्च पुरस्कार जो आहे तो ज्ञानपीठ पुरस्कार आहे. त्याच्यानंतर चित्रपट क्षेत्राचा जर विचार केला तर तो दादासाहेब फाळके अवॉर्ड आहे. नंतर राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार आहे. तसंच टिळक राष्ट्रीय सन्मान पुरस्कार आहे. त्याच्यानंतर व्यास सन्मान आहे. मग हे जे पुरस्कार आहेत या पुरस्कारांविषयी आज आपण माहिती पाहणार आहे, ज्याची येणाऱ्या जे परीक्षा आहेत याचा विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. याच्यामध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार बघा, हा भारत सरकारतर्फे दरवर्षी भारतीय सिनेमांमध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या कलावंत व तंत्रज्ञानांना दिला जातो. हा चित्रपट सृष्टीतील सर्वोच्च पुरस्कार आहे. देशाच्या चित्रपट सृष्टी सृष्टीतील हा दादासाहेब फाळके पुरस्कार सर्वोच्च पुरस्कार आहे. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये दादासाहेब फाळके यांच्या जन्मशताब्दी वर्षापासून हा पुरस्कार दिला जात आहे. हा पुरस्कार माहिती व प्रसारण मंत्रालय भारत खात्यातर्फे दिला जातो. याचं स्वरूप काय आहे बघा, स्वर्णकमळ पदक. पद्म पुरस्कारांमध्ये आपण पाहिलं की प्रथम आहे पद्मविभूषण, द्वितीय क्रमांकाचा आहे पद्मभूषण आणि तृतीय क्रमांकाचा आहे पद्मश्री पुरस्कार. दोन हजार पंचवीस मध्ये जे पद्म पुरस्कार देण्यात आले ते एकूण हे पुरस्कार एकशे एकोणचाळीस एकशे एकोणचाळीस व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पद्मविभूषण सात व्यक्तींना देण्यात आला, पद्मभूषण एकोणीस व्यक्तींना देण्यात आला, तर पद्मश्री पुरस्कार एकशे तेरा व्यक्तींना देण्यात आलेला आहे. या एकशे एकोणचाळीस मध्ये तेवीस महिलांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर परदेशी दहा व्यक्ती आहेत, परदेशी दहा व्यक्ती आहेत, तर मरणोत्तर तेरा व्यक्तींना पद्म पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये महत्वाचं पद्मविभूषण सात व्यक्ती आहेत, त्याच्यातला महत्वाच्या व्यक्ती माजी सरन्यायाधीश जे एस खेर, सुझुकी मोटरचे माजी प्रमुख ओसामू सुझुकी यांना मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कथ्थक नृत्यांगना कुमुदिनी लाखिया यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर मरणोत्तर गायिका शारदा सिन्हा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. एकूण पद्म पुरस्कारांमध्ये सात व्यक्तींना पद्मविभूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये परीक्षेच्या दृष्टीने महाराष्ट्रातील पद्म पुरस्कार विजेते जे आहेत यांच्यावर प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये बघा, महाराष्ट्रातील पद्म पुरस्कार विजेते याच्यामध्ये पद्मभूषण पुरस्कार व्यक्ती कोण कोण आहेत? मनोहर जोशी ज्यांना मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे सार्वजनिक क्षेत्रासाठी. पंकज उदास मरणोत्तर कला क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. शेखर कपूर कला क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. मग या तीन व्यक्तींना महाराष्ट्रातील पद्मभूषण या पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. पद्मश्री पुरस्कार याच्यामध्ये अच्युत पालव कलाक्षेत्रासाठी यांना देण्यात आलेला आहे. अरुंधती भट्टाचार्य व्यापार आणि उद्योग या क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. अशोक सराफ कला किंवा चित्रपट क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. अश्विनी भिडे देशपांडे कला क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. चैतराम पवार सामाजिक कार्य याच्यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. जसपिंदर नरुला कलाक्षेत्र, मारुती चितमपल्ली महत्वाचा आहे साहित्य आणि शिक्षण यासाठी यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. राणेंद्र मुजुमदार कलाक्षेत्रासाठी, सुभाष शर्मा कृषी क्षेत्रासाठी, वासुदेव कामत कला क्षेत्रासाठी आणि विलास डांगरे वैद्यकीय क्षेत्रासाठी इत्यादी महत्त्वाच्या व्यक्तींना महाराष्ट्रातील या पद्म पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. पुढचा महत्त्वाचा पुरस्कार लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार. आता या पुरस्काराची स्थापना जी आहे ही स्थापना एक ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आलेली आहे. कोणत्या संस्थेतर्फे दिला जातो? लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट याद्वारे हा पुरस्कार दिला जातो. पहिले जे या पुरस्काराचे मानकरी आहेत ते एस एम जोशी यांना हा पहिल्यांदा पुरस्कार देण्यात आला होता. दोन हजार पंचवीस ला हा पुरस्कार नितीन गडकरी, केंद्रीय भूपृष्ठ परिवहन व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. एकशे पाचाव्या लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीमध्ये हा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये या पुरस्काराचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलेलं आहे.
मागील वर्षीचे विजेते या पुरस्काराचे कोण कोण आहेत? मग दोन हजार एकवीस मध्ये एकोणचाळीसावा पुरस्कार सायरस पुनावाला यांना देण्यात आला होता. चाळीसावा दोन हजार बावीस मध्ये डॉक्टर टेसी थॉमस यांना देण्यात आला होता. एक्केचाळीसवा दोन हजार तेवीस मध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आला होता. बेचाळीसवा दोन हजार चोवीसचा सुधा मूर्ती यांना देण्यात आला होता. तर दोन हजार पंचवीसचा त्रेचाळीसावा दोन हजार पंचवीसचा त्रेचाळीसवा माननीय नितीन गडकरी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढं महत्त्वाचा पुरस्कार शौर्य पुरस्कार. सैनिक क्षेत्र व सैनिकी क्षेत्राव्यतिरिक्त जे पुरस्कार दिले जातात याच्यामध्ये आपण म्हटलं होतं बघा, अशोक कीर्ती शौर्य हे पुरस्कार दिले जातात. परम महावीर हे तीन पुरस्कार सैनिकी क्षेत्रात, तर सैनिकी क्षेत्राव्यतिरिक्त अशोक कीर्ती शौर्य म्हणजे अशोक चक्र, कीर्ती चक्र आणि शौर्य चक्र हे पुरस्कार दिले जातात. मग याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या व्यक्ती आहेत त्या आपण पाहणार आहे. श्रीमती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन हजार पंचवीस मध्ये स्वातंत्र्य दिनाला या पुरस्काराची घोषणा होत असते आणि या दिवशी एकशे सत्तावीस शौर्य पुरस्कार आणि चाळीस महत्वाचा आहे, एकशे सत्तावीस शौर्य पुरस्कार आणि चाळीस विशिष्ट सेवा पुरस्कारांना मंजुरी दिलेली आहे. या पुरस्कारांमध्ये एकशे सत्तावीस मध्ये चार कीर्तिचक्र, पंधरा वीरचक्र, सोळा शौर्यचक्र, दोन बार टू सेना पदके, अठ्ठावन्न सैन्य पदके, सहा नवसेना पदके, सव्वीस वायुसेना पदके, सात सर्वोत्तम युद्ध सेवा, नऊ उत्तम युद्ध सेवा आणि चोवीस युद्ध सेवा इत्यादी पदकांचा समावेश आहे. मग ही जी पदके मिळालेली आहेत किंवा ज्यांचा गौरव करण्यात आलेला आहे याच्यातल्या महत्त्वाच्या व्यक्ती आपण पाहणार आहे. बघा, कीर्तिचक्र विजेते कोण कोण आहेत? कॅप्टन लालरिन वमा सैलो सेना दलासाठी, लेफ्टनंट शशांक तिवारी सेनादल, लान्स नायक मीनाची सुंदरम ए सेनादल आणि शिपाई जंजल प्रवीण प्रभाकर सेनादल या व्यक्तींना कीर्तिचक्र या पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे. वीरचक्र विजेते सेनादल N colonel Koshank Lamba, lieutenant colonel Sushil Bist, Naib Subedar Satish Kumar, rifleman Sunil Kumar यांना वीरचक्र पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे, जे सेना दलामध्ये आहेत. आता वायुसेना दल group captain Ranjit Singh Siddh, group captain Manish Arora, group captain Animesh Patni, group captain Kunal Kalra, wing commander Joy Chandra, squadron leader Sarthak Kumar, squadron leader Siddhant Singh, squadron leader Rizwan Malik.
लेफ्टनंट अश्वसिंग ठाकूर या व्यक्तींना वीरचक्र पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. पुढचं शौर्यचक्र विजेते सेना दलामध्ये बघा कोणाकोणांना देण्यात आलेलं आहे किंवा कोणते व्यक्ती आहेत. Lieutenant colonel Nitesh Bharti Shukla, major Bhargav Kalita, major Ashish Kumar, major Aditya Pratap Singh S M, assistant commander Mohammad Shafiq M, Subedar Shamsher Singh, lance Naik Rahul Singh, rifleman Bhoj Ramshahu. पुढे नौसेना दल शौर्यचक्र विजेते लेफ्टनंट कमांडर सूरज प्रसाद, राम गोयल आणि वायुसेनामध्ये महत्वाचं नाव आहे विंग कमांडर अभिमन्यू सिंग यांना शक शौर्य चक्र पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. पुढचा महत्वाचा पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार. साहित्य जगतामध्ये हा सर्वोच्च पुरस्कार मानला जातो. साहित्य क्षेत्रामध्ये हा पुरस्कार दिला जातो. मग याच्यामध्ये हा पुरस्कार संविधानाच्या आठवी अनुसूचीतील भाषा ज्या आहेत या भाषांसाठी आणि इंग्रजीतील लेखनासाठी हा पुरस्कार दिला जातो. महत्वाचा आहे. आठव्या अनुसूचीतील ज्या भाषा आहेत यांच्यासाठी आणि इंग्रजीतील लेखनासाठी हा महत्वाचा ज्ञानपीठ पुरस्कार दिला जातो. याची जी सुरू सुरुवात आहे ही सुरुवात राज्य सेवा जी एक्झाम आहे एम पी एस सी मध्ये या एक्झामला विचारण्यात आली होती. याची सुरुवात कोणी केली तर रमा जैन यांची प्रेरणा होती. रमा जैन आणि त्यांचे जे पती आहेत साहू शांतीप्रसाद जैन यांनी साहित्यिकांच्या गौरवार्थ हा उप उपक्रम करण्याचं ठरवलं आणि या पुरस्काराची घोषणा बावीस मे एकोणीसशे एकसष्ट मध्ये करण्यात आली. ज्ञानपीठ पुरस्काराची घोषणा जी आहे ती बावीस मे एकोणीसशे एकसष्ट मध्ये करण्यात आली. मात्र पहिला हा जो पुरस्कार आहे हा पहिला पुरस्कार भारतातील एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे पासष्ट मध्ये पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मल्याळम कवी श्री गोविंद शंकर कुरूप. पहिला ज्ञानपीठ कोणाला देण्यात आला? श्री शंकर गोविंद कुरूप यांना, गोविंद शंकर कुरूप यांना ओडकुगल या काव्यकृतीला देण्यात आला होता. श्री गोविंद शंकर कुरूप हे पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आहेत. तर मराठी भाषेतील पहिला ज्ञानपीठ पुरस्कार वी स खांडेकर यांना प्रदान करण्यात आलेला आहे. बघा या पुरस्काराचं स्वरूप, मग याच्यामध्ये पुरस्कार पत्र दिलं जातं, वाघदेवीची प्रतिमा आणि अकरा लाख रुपयाचा धनादेश पुरस्कार विजेत्या व्यक्तीला प्रदान केला जातो.
मग ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोण कोण आहेत? मग महत्वाचं सगळ्यात एकोणसाठावा दोन हजार पंचवीसचा जो पुरस्कार आहे हा एकोणसाठावा विनोद कुमार शुक्ला यांना देण्यात आलेला आहे. मागच्या वर्षी अठ्ठावन्नवा पंडित जगद्गुरु रामभद्राचार्य व कवी गीतकार गुलजार यांना देण्यात आला दोन हजार चोवीस मध्ये, तर सत्तावन्नवा कोकणी कादंबरीकार दामोदर मोजो दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आलेला आहे. महत्वाचं काय की एकोणसाठावा दोन हजार पंचवीसचा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला? विनोद कुमार शुक्ला यांना देण्यात आलेला आहे. विनोद कुमार शुक्ला हे हिंदी लेखक आहेत, वय त्यांचं अठ्ठ्याऐंशी वर्ष आहे, कवी आणि निबंधकार आहेत. भाषिक सर्जनशीलता आणि भावनिक खोली यांचे मिश्रण असलेल्या त्यांच्या अनोख्या लेखन शैलीसाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये महत्वाचं काय आहे, समकालीन हिंदी साहित्यातील ते एक प्रभावशाली लेखक आहेत आणि सगळ्यात महत्वाचं असा सन्मान होणारा छत्तीसगडमधील पहिले लेखक आहेत. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे छत्तीस छत्तीसगडमधील पहिले लेखक आहेत, हिंदी लेखक, कवी आणि निबंधकार आहेत विनोद कुमार शुक्ला, ज्यांना या वर्षीचा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढं चौतीसवा व्यास सन्मान आता दोन हजार पंचवीसचा देण्यात आलेला नाही, दोन हजार चोवीसचा पंचवीस मध्ये देण्यात आलेला आहे. या पुरस्काराची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये करण्यात आलेली आहे. याचं स्वरूप चार लाख रुपये रोख, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह दिलं जातं. के के बिर्ला फाउंडेशन जे आहे या के के बिर्ला फाउंडेशन द्वारे हे हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार दिला जातो. यावर्षी लेखिका सूर्यबाला यावर्षी लेखिका सूर्यबाला यांना दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. दोन हजार अठरा मध्ये त्यांचे जे पुस्तक प्रकाशित झाले कौन देश को वासी वेणू की डायरी ही जी कादंबरी आहे या कादंबरीला चौतीसवा व्यास सन्मान दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे. ही कादंबरी अमेरिकेतील भारतीय भारतीय तरुणांचे सांस्कृतिक संघर्षाचा आणि ओळख संघर्षाचा शोध घेते. मग चौतीसवा व्यास सन्मान दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आलेला आहे? लेखिका सूर्यबाला लेखिका सूर्यबाला यांना व्यास सन्मान देण्यात आलेला आहे. सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये प्रदान करण्यात आला. भारतातील प्रमुख साहित्यिक पुरस्कारांपैकी हा पुरस्कार आहे. के के बिर्ला फाउंडेशनद्वारे हा पुरस्कार दिला जातो. प्रशस्तीपत्र, एक फलक आणि पंधरा लाख रुपये, किती? पंधरा लाख रुपये रोख पारितोषिक दिलं जातं.
चौतीसवा सरस्वती सन्मान संस्कृत विद्वान महापोध्याय साधू भद्रेश्वर भद्रेशदास यांना स्वामी नारायण सिद्धांत सुधा या पुस्तकासाठी, संस्कृत विद्वान महा महोपाध्याय साधू भद्रेश दास यांना स्वामी नारायण सिद्धांत सुधा या पुस्तकासाठी सरस्वती सन्मान दोन हजार चोवीसचा देण्यात आलेला आहे. पुढचा महत्वाचा, आत्ताच नुकताच एकाहत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीस. या पुरस्काराची जी सुरुवात आहे एकोणीसशे चोपन्न मध्ये या पुरस्काराची सुरुवात करण्यात आलेली आहे. कलाकार व तंत्रज्ञानांना प्रोत्साहन देण्यासाठी हा पुरस्कार जो आहे किंवा या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावर्षी शाहरुख खानला तब्बल तेहतीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पहिला शाहरुख खान यांना पहिला राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आलेला आहे. यावर्षी सर्वोत्कृष्ट अभिनेतेचा पुरस्कार विक्रांत मेसी विक्रांत मेसी आणि शाहरुख खान यांना विभागून देण्यात आला. दोघांना हा पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून विक्रांत मेसी आणि शाहरुख खान यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर राणी मुखर्जी यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीने गौरवण्यात आलेलं आहे. आता विजेत्यांची एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जो आहे दोन हजार पंचवीस त्या विजेत्यांची यादी. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक केरला स्टोरी सुदीप्तो सेन, सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खान जवान या चित्रपटासाठी आणि विक्रांत मेसी ट्वेल्थ फेल बारावी फेल या चित्रपटासाठी देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री राणी मुखर्जी मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता विजय राघवन यांना पुकलम या चित्रपटासाठी, तर मधुपेटाई सोमू भास्कर यांना पार्किंग चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री उर्वशी उलझुकू आणि जानकी बोडीवाला वश या चित्रपटासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट बालकलाकार सुकृती वेणी बंदरेड्डी, कबीर खंडारे आणि त्रिशा ठोसर महत्वाचं नाव आहे. हे दोन नाव विचारले जाऊ शकतात, कबीर खंडारे आणि त्रिशा ठोसर. नंतर शाहरुख खान यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्वोत्कृष्ट बालकलाकार सुकृती वेणी बंदरेड्डी, कबीर खंडारे आणि त्रिशा ठोसर यांना सर्वोत्कृष्ट बालकलाकार हा चित्रपट पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट बंगाली चित्रपट डीप फ्रीज, सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट.
कथल अ जॅकफ्रूट मिस्ट्री हे सुद्धा महत्वाचं आहे. सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट कोणता आहे? कथल अ जॅकफ्रूट मिस्ट्री. पुढं याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट श्यामची आई महत्वाचा आहे. याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट श्यामची आई. त्याच्यानंतर महत्वाचं सर्वोत्कृष्ट गुजराती चित्रपट वश, या चित्रपटांना गौरवण्यात आलेलं आहे. पुढे बघा, जी मराठी साहित्य संमेलन होतात याच्यामध्ये महत्वाची चार संमेलनं आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, अखिल भारतीय नाट्य संमेलन, अखिल भारतीय बाल साहित्य संमेलन आणि अखिल भारतीय विश्व साहित्य संमेलन. मग याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर बघा, पहिलं महत्वाचं जे आहे ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. मग सगळ्यात अगोदर जे पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं तर ते पुण्यामध्ये हिराबागेमध्ये झालं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी, अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं आणि याचे जे अध्यक्ष होते ते न्यायमूर्ती रानडे होते. कोण होते? न्यायमूर्ती रानडे होते. मग महत्वाचं दोन हजार पंचवीसचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली या ठिकाणी झालं. बघा, अठ्ठ्याण्णवे महत्वाचं आहे. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली या ठिकाणी झाले. त्याचे उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर. याच्यावर प्रश्न विचारला जातो. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष कोण होते, कितवे होते? मग बघा, अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर, स्वागताध्यक्ष कोण होते? शरद पवार आणि प्रमुख पाहुणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. संमेलनाचे आयोजन सरहद या संस्थेकडे सोपवण्यात आलं होतं. मग जर जोड्या लावायला विचारलं जातं मागच्या मागील वर्षात किंवा मागील चार वर्षामध्ये, तर बघा आता याच्यामध्ये महत्वाचं पुढचं जे साहित्य संमेलन होणार आहे नव्याण्णव दोन हजार सव्वीस मध्ये हे सातारा या ठिकाणी होणार आहे, सातारा या जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि याचे अध्यक्ष विश्वास पाटील असणार आहेत. नव्याण्णव दोन हजार सव्वीस मधलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते अखिल भारतीय साहित्य संमेलन सातारा विश्वास पाटील हे आहेत. शहाण्णव फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये झाले वर्धा जिल्ह्यामध्ये, याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. सत्त्याण्णव दोन हजार चोवीस मधले अमळनेर या ठिकाणी झाले, जिल्हा जळगाव, रवींद्र शोभणे हे अध्यक्ष होते. अठ्ठ्याण्णव दोन हजार पंचवीस मध्ये या वर्षी झाले दिल्ली या ठिकाणी आणि याच्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर. आणि पुढच्या वर्षी जे होणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये या हा सातारा जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि विश्वास पाटील याचे काय असणार आहेत, अध्यक्ष असणार आहे.
आता हे जे नव्याण्णवे अखिल भारतीय दोन हजार सव्वीस मध्ये मराठी साहित्य संमेलन होणार आहे, आत्ताच आपण पाहिलं सातारा या ठिकाणी होणार आहे. संमेलन संमेलन स्थळ आहे छत्रपती साहू शाहू स्टेडियम. आणि मग साताऱ्यामध्ये एकूण जे संमेलन झाले याच्यामधले चौथे संमेलन आहे. कितवे आहे? चौथे संमेलन आहे. पहिलं एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये बघा सहासष्टवे संमेलन तेथे झालं होतं एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये. हे बघा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सहासष्टवं संमेलन त्या ठिकाणी झालं होतं. त्याच्या आधी तिसरे एकोणीसशे पाच मध्ये त्याचे अध्यक्ष रघुनाथ पांडुरंग करंदीकर होते. चव्वेचाळीसवे झाले एकोणीसशे बासष्ट मध्ये त्याचे अध्यक्ष होते नवी गाडगीळ. सहासष्टावे तिसरं एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये विद विद्याधर गोखले, तसं ते सहासष्ट होते. आणि या जिल्ह्यातलं हे तिसरं आणि मग चौथं आता नव्याण्णव नव्याण्णव सातारा जिल्ह्यामधलं चौथे संमेलन दोन हजार सव्वीस हे साताऱ्यामध्ये होणार आहे. नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा या जिल्ह्यात होणार आहे. या अगोदर या जिल्ह्यामध्ये ती तीन तीन संमेलन घेण्यात आलेले आहे. हे कितवे आहे? चौथं आहे, हे लक्षात ठेवा. आता अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन बघा, अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे घेतले जातं. आणि मग एकोणीसशे पाच मध्ये पहिलं संमेलन पुणे या ठिकाणी झालं होतं आणि याचे अध्यक्ष अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पुण्यामध्ये झालं होतं, याचे अध्यक्ष ग श्री खापर्डे हे होते. आता दोन हजार चोवीस मध्ये बघा शंभरावे जे झालं दोन हजार चोवीस मध्ये हे पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्यामध्ये झालं आणि याचे अध्यक्ष होते डॉक्टर जब्बार पटेल. कोण होतं? डॉक्टर जब्बार पटेल हे अध्यक्ष होते. याच्या अगोदर दोन हजार एकोणीस मध्ये झालं होतं नागपूर या जिल्ह्यामध्ये प्रेमानंद गजवी हे अध्यक्ष होते. दोन हजार अठरा मध्ये अठ्ठ्याण्णव झालं होतं मुलुंड या ठिकाणी कीर्ती शिलेदार या अध्यक्षा होत्या आणि सत्त्याण्णव मार्च दोन हजार सतरा मध्ये झालं होतं जयंत सावरकर. आपल्यासाठी महत्वाचं की शंभरावे दोन हजार चोवीस मधलं जे नाट्य संमेलन झालं हे पिंपरी चिंचवड या ठिकाणी झालं, त्याचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल हे होते आणि स्वागत अध्यक्ष शरद पवार होते, माननीय शरद पवार हे त्याचे स्वागत अध्यक्ष होते. विश्व मराठी साहित्य संमेलन, आता याच्यामध्ये बघा विश्व मराठी साहित्य संमेलन जे आहे हे दोन हजार पंचवीस मध्ये सिंगापूर या ठिकाणी याची घोषणा करण्यात आली होती. याचे अध्यक्ष प्रसिद्ध लेखिका आणि ज्येष्ठ समाजसेविका रजिया सुलतान अमरावती हे याचे अध्यक्ष होते. मग सगळ्यात अगोदर विश्व मराठी साहित्य संमेलन जे आहे ते पहिल्यांदा कुठे घेण्यात आलं? दोन हजार नऊ मध्ये सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी घेण्यात आलं होतं आणि याचे अध्यक्ष होते डॉक्टर गंगाधर पानतावणे. बघा विश्व मराठी साहित्य संमेलन हे जे आहे ते दोन हजार पंचवीस मध्ये सिंगापूर या ठिकाणी घोषित करण्यात आलं होतं आणि त्याचे अध्यक्ष होते समाजसेविका रजिया सुलताना.
पुढं अखिल भारतीय संत साहित्य संमेलन, मग अखिल भारतीय मार्च दोन हजार पंचवीसचं अखिल भारतीय संत साहित्य संमेलन शिर्डी या ठिकाणी झालं. अध्यक्ष होते हबप संजय महाराज देहूकर. पंधरावे विद्रोही साहित्य संस्कृती संमेलन सातारा येथे आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे अखिल भारतीय मराठी सत्य संत साहित्य संमेलन शिर्डी या ठिकाणी झालेलं आहे आणि याचे अध्यक्ष होते हबप संजय महाराज देहूकर. तर पुढचं विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे पंधरावे विद्रोही साहित्यिक संस्कृती संमेलन सातारा या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. पुढं आता महत्वाचं, आपण याच्या अगोदर जे पाहिलं याच्यामध्ये बघा विश्व मराठी साहित्य संमेलन आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागातर्फे हे जे घेतलं जातं हे वेगळं साहित्य संमेलन आहे. दोन हजार पंचवीस मध्ये पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात मराठी संमेलन, विश्व मराठी संमेलन आणि ते विश्व मराठी साहित्य संमेलन आहे, विश्व मराठी साहित्य संमेलन आहे. आणि हे कोणतं आहे? विश्व मराठी संमेलन आयोजित करण्यात आलं कुठं? पुण्यामध्ये. दोन हजार पंचवीस मध्ये कुठं विश्व मराठी संमेलन कुठं करण्यात आलं? पुण्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. आणि पुढं दोन हजार आता पंचवीसला डिसेंबरमध्ये चौथे विश्व मराठी संमेलन हे नाशिकमध्ये होणार आहे, नाशिक या जिल्ह्यामध्ये होणार आहे. हा त्याच्यामध्ये फरक आहे. विश्व मराठी साहित्य संमेलन आणि हे कोणतं आहे बघा नीट, विश्व मराठी संमेलन आहे. मग हे जे तिसरं आहे ते पुण्यात झाले आणि चौथं जे आहे ते नाशिकमध्ये होणार आहे. मग महत्वाचे जे राष्ट्रीय पुरस्कार आहेत ते आपण आज पाहणार आहे. आता पुढच्या भागामध्ये आपण आंतरराष्ट्रीय पुरस्कार पाहणार आहेत आणि पुरस्कार झाल्यानंतर मग महत्वाच्या निधन वार्ता असतील, महत्वाचे खेळाविषयी माहिती असेल, महत्वाच्या इतर माहिती असतील, नवीन पुस्तकं असतील, संपूर्ण आपण या सिरीजमध्ये पूर्ण वर्षभरातील चालू घडामोडी ज्या आहेत त्या चालू घडामोडी या यूट्यूब सिरीजमध्ये आपण घेणार आहेत. तुमच्या काही सूचना असतील तर त्या नक्कीच सुचवा आणि त्याच्यानुसार मग विद्यार्थ्यांचं यूट्यूब सिरीज किंवा यूट्यूब लेक्चर पुढच्या भागामध्ये घेतलं जाईल. तसंच काही नवीन काही असेल तर तुमच्या कमेंटद्वारे नक्कीच कळवा. Thank you.